सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास सातवा आर्धोर्ध्व निरूपण. श्रीराम. नाना विकारांचे मूळ ते हे मूळ मायाच केवळ. अचंचळी जे चंचळ सूक्ष्मरूपे. मूळ माया जाणीवेची मुळीच्या मूळ संकल्पाची. ओळखी षड्गुणेश्वराची येणेची न्याय. प्रकृती पुरुष शिव शक्ती अर्ध नारी नटेश्वर म्हणती. परिते अवघी जगज्योती मूळ तयाचे. संकल्पाचे जे चळण तेची वायोचे लक्षण. वायू आणि त्रिगुण आणि पंचभूते. पाहता कोणी एक वेल तयाच्या मुळास ती खोल. पत्रे पुष्पे फळे केवळ मुळाच पासी. याही वेगळे नाना रंग आकार विकार तरंग. नाना स्वाद अंतरंग मुळामध्ये. तेची मुळ फोडून पाहता काहीच नाही वाटे आता. पुढे वाढता वाढता दिसू लागे. कड्यावरी वेल निघाला अधोमुखे बळे चालिला. फापावून पुढे आला भूमंडळी. तैसी मूळ माया जाण पंचभूते आणि त्रिगुण. मुळी आहेत हे प्रमाण प्रत्यये जाणावे. अखंड वेल पुढे वाढला नाना विकारी शोभला. विकारांचा विकार झाला संभाव्य. नाना फडगरे फुटली नाना जुबाडे वाढली. अनंत ग्रहे चालली सृष्टीमध्ये. किती एक फळे ती पडती सवेची आणिक निघती. ऐसी होती आणि जाती सर्व काळ. एक वेलची वाळले पुन्हा तेथेची फुटले. ऐसे आले आणि गेले किती एक. पाने झडती आणि फुटती पुष्पे फळे तेणेची रीती. मध्ये जीव हे जगती असंभाव्य. अवघा वेलची करपतो मुळापासून पुन्हा होतो. ऐसा अवघा विचार जो तो प्रत्यक्ष जाणावा. मूळ खाणून काढिले प्रत्यय ज्ञाने निर्मूळ केले. तरी मग वाढणेची राहिले सकल काही. मुळी बीज शेवटी बीज मध्ये जलरूप बीज. ऐसा हा स्वभाव सहज विस्तारला. मुळामधील ज्या गोष्टी सांगता हे बीज सृष्टी. जेथील अंश तेथे कष्टी न होता जातो.
जातो येतो पुन्हा जातो, ऐसा प्रत्यावृत्ती करीतो. परंतु आत्मज्ञानी जो तो अन्यथा न घडे. न घडे ऐसे जरी म्हणावे, तरी काहीतरी जा लागे जाणावे. अंतरीच परिठावे सकळांस कैचे. तेणेसीच कार्यभाग करीती, परंतु तयास नेणिती. दिसेना ते काय करती वा पुढे लोक. विषय भोग तेणेची घडे, तेणे विण काहीच न घडे. स्थूळ सांडून सूक्ष्मी पवाडे ऐसा पाहिजे. जे आपलेची अंतर तद्रूपची जगदांतर. शरीरभेदाचे विकार वेगळा. आंघोळीची आंघोळी संवेदना, एकीची एकीस कळेना. हातपाये अवयव नाना येणेची न्याये. अवयवाचे अवयव नेणे, मातो परांचे काय जाणे. परांतर या कारणे जाणवे ना. एकाची उदके सकल वनस्पती, नाना अग्रे भेद दिसती. खुडिली तितुकीच सुकती, एरते टवटवीत. येणेची न्याय भेद झाला, कळेना एकाचे एकाला. जाणपणे आत्मयाला भेद नाही. आत्मत्वी भेद दिसे, देह प्रकृती करिता भासे. तरी जाणतची असे बहुतेक. देखो न ऐको न जाणती, शहाणे अंतर परीक्षिती. धूर्त ते अवघेची समजती गुप्त रूपे. जो बहुतांचे पालन करी, तो बहुतांचे अंतर विवरी. धूर्तपणे ठाऊके करी सकल काही. आधी मनोगत पाहती, मग विश्वास धरिती. प्राणीमात्रेणे रीती वर्तत आहे. स्मरणा मागे विस्मरण, रोकडी पचित प्रचित प्रमाण. आपले ठेवणे आपण चुकत आहे. आपलेच आपणा स्मरेना, बोलिले ते आठवेना. उठती अनंत कल्पना ठाऊक्या कैच्या. ऐसे हे चंचळ चक्र, काही नीट काही वक्र. झाला रंक अथवा शुक्र, तरी स्मरणा स्मरणे. स्मरण म्हणजे देव, विस्मरण म्हणजे दानव. स्मरणा विस्मरणे मानव वर्तती. म्हणून देवी आणि दानवी संपत्ती द्विधा जाणावी. प्रचित मानसी आणावी विवेके सहित. विवेके विवेक जाणावा, आत्म्याने आत्मा ओळखावा. नेत्रे नेत्रेची पहावा दर्पणीचा. स्थूळे स्थूळ खाजवावे, सूक्ष्मे सूक्ष्म समजावे. खुणेने खुणेसी बाणावे अंतर्यामी. विचारे जाणावा विचार, अंतरे जाणावे अंतर. अंतरे जाणावे परांतर होऊनिया. स्मरणा माझी विस्मरण, हेची भेदाचे लक्षण. एकदेशी परिपूर्ण होत नाही. पुढे शिके मागे विसरे, पुढे उजेडे मागे अंधारे, पुढे स्मरे मागे विस्मरे सकल काही. तुर्या जाणावी स्मरण, सुषुप्ती जाणावी विस्मरण, उभयता शरीरी जाण वर्तती आता. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अर्धोर्ध निरूपण नाम समास सातवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.